शेळकेवाडीत सोने पॉलिश करण्याच्या बहाण्याने दोन तोळे सोने लंपास. शेळकेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथे सोने पॉलिश करण्याच्या बहाणा करून अज्ञात तीन चोरट्यांनी दोन तोळे सोने लंपास केल्याची घटना घडली आहे. दुपारी दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास सदरची घटना घडली असून या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. भर दिवसा महिलांची फसवणूक करून सोने लुटल्याने तालुक्यात खळबळ माजली आहे. शेळकेवाडी येथे रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेलगत जगताप वस्ती आहे. या वस्तीवर ज्योती गजेंद्र जगताप, वय छत्तीस, राहणार शेळकेवाडी, तालुका कवठे महांकाळ यांचे घर शेतामध्ये आहे. दुपारी दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञात दोघेजण जगताप यांच्या घराजवळ आले. यावेळी घराबाहेर ऋतुजा गजेंद्र जगताप ही तरुणी असताना अज्ञात दोन चोरट्यांनी तुमचे सोने व चांदी दागिने पॉलिश करून देतो, त्याचे फार पैसे लागणार नाहीत असे सांगून केवळ पन्नास रुपयात आम्ही सोने व चांदीचे दागिने पॉलिश करून देतोय असे सांगितल्याने ऋतुजा जगताप यांनी आपल्या पायातील पैंजण पॉलिश करण्यासाठी काढून दिले व ते पैंजण अज्ञात चोरट्यांनी पॉलिश करून देखील दिले. त्यानंतर अज्ञात चोरट्यांनी ऋतुजा जगताप यांना घरातील अन्य सोने असेल तर पॉलिश करण्यासाठी आणा असे सांगितले असता ज्योती गजेंद्र जगताप यांना घराबाहेर बोलविले व सोने पॉलिश करून देतात असे सांगितले. यावेळी ज्योती जगताप यांनी आम्हाला सोने पॉलिश करायचे नाही, तुम्ही इथून निघून जा असे सांगितले. तरी देखील अज्ञात चोरट्यांनी सोने पॉलिश करण्याचा बहाणा करून ॲसिडमधून धुराचा वास ज्योती जगताप व ऋतुजा जगताप यांना दिल्याने त्यांचे भान हरपले. यावेळी अज्ञात चोरट्यांनी ज्योती जगताप यांच्या हातातील चार तोळे वजनाच्या दोन सोन्याच्या बांगड्या हातातून काढून घेऊन काही मिनिटांमध्ये ॲसिडमध्ये सोने घालून गाळून घेतले. सोने गाळून झाल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी त्या बांगड्या ज्योती जगताप यांच्या हातात काढून दिल्या. क्षणार्धात ज्योती जगताप यांना आपली फसवणूक झाली आहे असे लक्षात आल्यानंतर तातडीने ज्योती जगताप व ऋतुजा जगताप या दोघींनी अज्ञात दोन चोरट्यांचा पाठलाग केला असता रस्त्यावरच उभ्या असलेल्या त्याच्या तिसऱ्या साथीदाराने या दोघांना युनिकॉर्न गाडीवरून घेऊन तिघेजण पळून गेले. त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न महिलांनी केला, परंतु चोरटे दुचाकी म मोटरसायकलवरून पसार झाले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network. चला.
दोन लोक, दोन मुलं आलती, त्यांचं वय चोवीस ते पंचवीस वर्षाचं असेल आणि घरातली भांडी देवाची वगैरे पॉलिश करून देतो म्हणतात, ती पावडर देतात आणि नंतर म्हणतात की रविवारी गाडी येईल की त्यासनी पैसे द्या, जादा किंमत नाही, पन्नास रुपये जाईल. मग अगोदर आपल्याला पॉलिश पंजन मागतायत, ती पॉलिश करून देतात. परत सोनं नाही नाही म्हटलं तरी बी घेतात, त्यांचं ती स्वतः काढून घेते ती. आणि नंतर ते आपल्यासमोर स्टीलच्या डब्यातनं जाळ करून त्याच्यावर एक अ, भांडं ठेवून त्याच्यावर स्टीलचं भांडं झाकून लिक्विड वतून आपल्या समोर गाळून नेतात, पण आपल्याला समजत नाही की ते आपलं सोनं गाळून नेतात ते.
तुम्हाला जो तो ऍसिडचा वास दिला त्यामुळे तुम्हाला काही समजायचं बंद झालं.
हा, त्या ऍसिडच्या वासामुळे मी शांत झाले. अगोदर नाही नाहीच म्हणत होते, पॉलिश नाही करायचं, पण त्यांनी माझ्या हातातलं काढून त्यांनी स्वतः काढून घेतलं. ऍसिडचा वास आल्यामुळे मी शांत झाली, नाही नाही म्हणली नाही, तरी पण नकोच म्हणत होती, तरी पण त्यांनी काढून घेतलं आणि स्वतः माझ्या डोळ्याच्या समोर त्यांनी जाळ करून गाळून सोनं घेतलं. मी बघते सगळं, तरी पण मला समजलं नाही की त्यांनी परत त्यांनी एका वाटीत हळदीत झाकून दिलं आणि म्हणले की हात लावू नका, पूर्णपणे सुकू द्या, एक तास राहू द्या.
हम्म. हम्म. हम्म.
तरी पण मला डाऊट आला म्हणून मी चेक केलं, कारण मला वजन माझ्या दागिन्याचं कमी वाटलं म्हणून मी त्यांच्या पाठीमागं पळाले, तर ते तोपर्यंत पळून गेले.
ते तिघे जण होते.
दोघे होते आणि बाईकवाला लांब अंतरावर उभा राहिलेला आणि नंतर तो त्यास दोघांनी घेऊन गेला. मी मागं त्यांच्या पळायला लागला ना.
ओके.